नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक पाच ते नऊ ऑक्टोबर दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक पाच, सहा व नऊ ऑक्टोबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची, तर दिनांक सात व आठ ऑक्टोबर रोजी काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक नऊ ऑक्टोबर पर्यंत कमाल तापमान एकतीस ते तेहतीस अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान बावीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता एक्क्याऐंशी ते सत्याऐंशी टक्के, तर दुपारची सापेक्ष आर्द्रता सहासष्ट ते बहात्तर टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी पाच ते नऊ किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक पाच ते नऊ ऑक्टोबर दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक पाच, सहा व नऊ ऑक्टोबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची, तर दिनांक सात व आठ ऑक्टोबर रोजी काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक नऊ ऑक्टोबर पर्यंत कमाल तापमान तेहतीस ते चौतीस अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान बावीस अंश सेल्सिअस पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता ऐंशी ते नव्वद टक्के, तर दुपारची सापेक्ष आर्द्रता अठ्ठावन्न ते सदुसष्ट टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी आठ ते बारा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक चार, पाच, सात व आठ ऑक्टोबर रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच कोल्हापूर व सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक सहा ऑक्टोबर रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक पाच ते नऊ ऑक्टोबर दरम्यान आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक पाच, आठ आणि नऊ ऑक्टोबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची, तर दिनांक सहा व सात ऑक्टोबर रोजी काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक नऊ ऑक्टोबर पर्यंत कमाल तापमान बत्तीस ते तेहतीस अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान एकवीस ते बावीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता अठ्ठ्याहत्तर ते ब्याण्णव टक्के, तर दुपारची सापेक्ष आर्द्रता पन्नास ते साठ टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी सात ते दहा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा.
सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक चार व सात ऑक्टोबर रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक सहा ऑक्टोबर रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला. कोल्हापूर, सांगली व सातारा जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता असल्याने शेतकरी बांधवांनी स्वतःची व आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. पुढील पाच दिवसामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याने पक्व झालेल्या सोयाबीन, भुईमूग, खरीप ज्वारी व बाजरी इत्यादी पिकांची काढणी करावी व काढणी केलेला शेतीमाल सुरक्षित ठिकाणी ठेवावा. पशुधन मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याने जनावरे इशारा कालावधी दरम्यान चारावयास नेणे टाळावे. तसेच जनावरे सुरक्षित ठिकाणी बांधावीत. धन्यवाद.